नमस्कार मंडळी, आज आपण एक सुंदर आणि थंडगार अशा ज्यूसची रेसिपी बघणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करू. चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन चमचे असं खडीसाखर घेतलेलं आहे, एक चमचा असं सोप घेतलेला आहे आणि एक खडा असं काळं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही वाटलेलं मीठ पण घेऊ शकता आणि चवीनुसार घ्यायचं. इथं अर्ध अगदी थोडंसं सिंदीलोण घेतलेलं आहे आणि पाच सहा मिरे घेतलेलं आहे आणि हे वाटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरच्या भांडीमध्ये मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता. वाटून घेतल्यानंतर आता आहे ना उन्हाळा सुरू झालेला आहे, खूप ऊन आहे, त्यामुळं काहीतरी दुपारी थंडगार असं प्यावंसं वाटतं. इथं कलिंगडाचं मी ज्यूस बनवणार आहे. कलिंगड कट करून घेणार आहे. कट करून घेतल्यानंतर एका कलिंगडाचं खूप होतंय म्हणून अर्ध्या कलिंगडाचं बनवणार आहे. आता ह्याला कट करत बसायचं नाही, एक मोठा चमचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये खुपसून असं त्याचं लालसर काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने काढलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं असं काढून घ्यायचं. काढून घेऊन मिक्सरच्या भांडीमध्येच काढायचं. तर हे तुम्हाला एका बॅचमध्ये होत नसेल तर दोन बॅच करू शकता, दोन वेळेस काढून घेऊ शकता. कलिंगड घातल्यानंतर जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे, मीठ, खडीसाखर आणि मिरेंचं, ते घालायचं. हे घातल्यानंतर मिक्सरमधनं काढून घ्यायचं, बारीकसर पेस्ट करून घ्यायचं. खूप जितका बारीक होईल तितका बारीक काढून घ्यायचं आणि पाच सहा पानं पुदिन्याची घालायची. बारीक वाटून घेतल्यानंतर गाळणीनं शोधून घ्यायचं. पाणी अजिबात घाल घालायचं नाही. जर वाटलंच तर ब पाणी एक साधारण अर्धी वाटी किंवा वाटीभरच पाणी घालायचं, नाहीतर खूप पातळ होतं आणि घट्टसर होत नाही आणि कलर चेंज होतं ह्याचं पाणी घातल्यामुळं. खूप पाणी घालायचं नाही. आणि जे गाळणीवरती असतं त्याचा त्याला अजून एक वेळेस घालून थोडंसं पाणी घालून फिरून घ्यायचं आणि मोठ्या चमच्याने असं ह्याचं गाळणीमधनं थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामधलं सगळं खले निघून जातं. अशाच पद्धतीने तुम्ही ज्या एका कलिंगडाचंही बनवू शकता. इथे अर्ध्या कलिंगडाचं इथं मी साधारण एक चार ग्लास असं झालेलं आहे. असं थंडगार तुम्ही ह्याच्यामध्ये बर्फसुद्धा घालू शकता. जर पाणी घालण्याऐवजी बर्फ घालायचा. थंडगार ज्यूस रेडी झालेला आहे. आणि ह्याला काळ्या मिठाने, पुदिनाने आणि मिऱ्याने वेगळीच जरा चव येते.
मग रेडी झालेलं आहे आजचं कलिंगडाचं ज्यूस वॉटरमेलनचा. चला मग हे प्यायला घ्यायचं थंडगार असं उन्हामध्ये दुपारच्या वेळेस प्यायला खूप छान लागतं. आज काही काही वेगळं काही नाही आहे, साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं असं रेसिपी आहे. आणि उन्हाळा आलं म्हटलं ज्यूस तर व्हायलाच पाहिजे. असेच वेगळे वेगळे ज्यूस बनवून प्यायचं थंडगार असं. चला मग आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.